की माझ्या कार्याची सुरुवात ही पश्चिम नागपूरमध्येच मी केली होती. नगरसेवक म्हणूनही पश्चिम नागपूरमध्ये पहिल्यांदा दोनदा निवडून आलो. त्यानंतर दोन वेळा पश्चिम नागपूरचा आमदार म्हणूनही निवडून आलो. त्यामुळे साधारणपणे या भागाशी माझा संबंध हा 1989 पासून आहे आणि अतिशय जिव्हाळ्याचं नातं हे माझं पश्चिम नागपूरशी राहिलं आहे. याचं कारण देवेंद्र फडणवीस या एका साध्या कार्यकर्त्याला नेत्यामध्ये रूपांतरित करणारं पश्चिम नागपूर आहे. आणि म्हणूनच ज्यावेळी मी पश्चिम नागपूरमध्ये येतो त्यावेळी मला आपल्या घरी आल्याचा आनंद या ठिकाणी प्राप्त होतो.